सो आम्ही आता hospital मध्ये आहोत, महेश आणि मी. आणि तिकडे
आई गेली एक्सरेसाठी.
आई नाही आहे, कारण आई गेलेल्या आहे एक्सरे करायसाठी. जस्ट आम्ही आता 2D ना scan,
2D CT scan.
CT scan वगैरे करून आलेलो आहोत आणि आता लगेच थोडा वेळ झाला आम्हाला. आणि आई आता एक्सरे काढण्यासाठी गेलेल्या आहेत, तर ते तिथे जाऊ देत नाही म्हणून मग मी थांबलेली इकडे. सो असं दिवसभर आज hospital मध्ये गेलेला आहे आणि एक दिवस आधी ॲडमिट करायला सांगितलेलं होतं. सो त्याच्यामुळे सर्जरी उद्या आहे. आता बघूया, डॉक्टरांनी सांगितलं ते रिपोर्ट वगैरे बघतील आणि त्याच्यानंतर उद्या सकाळी सांगतील की सर्जरीचा टायमिंग वगैरे काय आहे. आणि त्यानंतर म्हणजे मिनिमम 5 ते 6 दिवस आम्हाला <laughs> hospital मध्ये राहावं लागणार आहे. काय महेश?
हम्म.
hospital च्या वाऱ्या आईंसोबत. आणि आता आहोत वेट करतोय, आई आल्यानंतर मग बघूया काय. आईच्या आता जेवणाची पण वेळ झालेली आहे, तर जेवण वगैरे. आणि छान आहे रूम वगैरे मस्त आहे, म्हणजे मोठी आहे छान. हे बघा बेड वगैरे एकदम बॅक कॅमेऱ्याने दाखवते मी तुम्हाला. हा आहे आईंचा बेड आणि त्यानंतर इकडे TV पण आहे. सगळं इकडे बसलेले आहेत महेशराव. आणि इथे एक्स्ट्रा बेड म्हणजे जे सोबत राहतील, म्हणजे मी आता कसं अल्टरनेट थांबणार आहोत, कधी मी थांबेल कधी महेश थांबतील. सो असं आहे. तर आता बघूया. आता जस्ट डॉक्टर पण व्हिजिट करून गेलेले आहेत आणि जे रिपोर्ट्स येतील त्याच्यानुसार ते उद्या सकाळी डिसाईड करतील की सर्जरीचा टायमिंग काय असेल वगैरे. ते सगळं तर मी तुम्हाला पुढे सांगेलच. सो आता <laughs> hospital मध्ये बसून बसून पण कंटाळा आलेला आहे आणि आज तरी आई थोडंफार बोलतायत, तर तेवढं थोडं बरं वाटतंय. आणि बऱ्याच अशा ना जुन्या आठवणी येत आहे, कारण आईंची हार्ट सर्जरी पण झालेली होती, तर त्यावेळेचं पण आठवतंय की त्यावेळेला पण hospital मध्ये आई होत्या, तर त्यावेळेला पण म्हणजे कशी प्रोसिजर होती, काय होतं सगळं, कसे दिवस काढले नाही महेश?
असंच थांबलो होतो.
असेच थांबलो होतो दिवस दिवसभर. हां,
असंच जायचं दिवस दिवस पूर्ण.
दिवस दिवसभर. आणि त्यावेळेला महेश सोबत ताई होत्या, माझ्या नणंदबाई आलेल्या होत्या त्यावेळेला, तर ताई होत्या त्यावेळेला, तर ताई आणि महेश असायचे त्यावेळेला दोघं जण hospital मध्ये, कारण मी नव्हते त्यावेळेला, मी जॉब करत होते आणि सोहम पण लहान होता त्यावेळेला, तर सोहमची पण शाळा वगैरे होती, तर त्याच्यामुळे मला नाही थांबता यायचं.
हम्म.
आणि आता थोडा बॅकग्राऊंडला आवाज येईल तर थोडं समजून घ्या, <laughs> कारण शेजारी दुसरा पेशंट आहे. तर आता सोहम दिवसभर घरी आहे आणि आता ख्रिसमस आहे. ॲक्च्युली हा ब्लॉग तुम्ही कधी बघणार तेव्हा कुठली डेट राहील हे मलाही माहीत नाही, कारण सध्या व्हिडिओ खूप पेंडिंग आहेत, म्हणजे उशिरा उशिरा येतील, तर त्याच्यामुळे. तर आता ख्रिसमस सुरू आहे, तर त्याच्यामुळे सोहमला पण सुट्ट्या आहे, तर सोहम पण घरी आहे, तर थोडा ॲडजस्ट करून घेतोय. सो चला, तर आता असं आहे, आता आम्ही वाट बघतो आणि मग पुढचं काय आहे ते कळेलच तुम्हाला. जेवण आलं साहेब आईंचं.
आलं ना? हात ऊपर ऊपर.
सो आत्ता आम्ही निघालेलो आहोत इथून, म्हणजे हॉस्पिटलमधून, कारण थांबत नाही आहे, कारण आईंची सर्जरी झालेली आहे आणि आईंना ICUमध्ये शिफ्ट केलेलं आहे. सो त्याच्यामुळे उद्यापर्यंत आई तिकडेच राहतील. सो त्याच्यामुळे आम्हाला थांबण्यात काही पॉईंट नाही आहे. तर उद्या डॉक्टरांनी सांगितलं की तुम्हाला कॉल येईल, त्यानंतर मग तुम्ही या. सो उद्या येऊ परत. आणि आज पूर्ण म्हणजे राहण्याच्या दृष्टीनेच आम्ही आलेलो होतो, मी थांबणार होते, म्हटलं आज पण थांबून जाऊया, महेश जातील घरी, कारण सोम एकटा असतो तरी एक जण तर घरी पाहिजेच. पण डॉक्टरांनी नाही सांगितलं. आता जातोय, आता संध्याकाळ झालेली आहे. सो बघूया. आणि पूर्ण दिवस कसा गेला ना कळलं पण नाही, कारण सकाळी त्यांनी टायमिंग काय दिला होता महेश? टायमिंग महेश
सकाळी 11चा दिला होता ना, 11-12.
11-12चा टाइम दिला होता, पण सुरुवात केली त्यांनी 2ला आणि त्यानंतर पण त्यांनी सांगितले की 2-1 तास लागतील म्हणून. तर थोड्या वेळ थांबलो, मग थोड्या वेळ जरा आलो चहा वगैरे घेऊन आणि आत्ता निघतोय आम्ही.
ते काढायचं आहे का?
हां, आता निघतोय. सो चला घरी गेल्यानंतर बोलूया.
सो काल नंतर मी भेटते तुम्हाला नेक्स्ट डेला, म्हणजे काल मंगळवार होता जेव्हा मी तुमच्याशी हॉस्पिटलमधून निघाले तेव्हा मी बोलले तुमच्याशी की आता मी घरी जाते. घरी आल्यानंतर ना घरामध्ये इतका पसारा होता, कारण 2 दिवस माझे कंटिन्यू हॉस्पिटलमध्ये धावपळ चाललेली होती, घरी नव्हते मी, त्याच्यामुळे तुम्ही समजूच शकता की आपण घरी नसलो तर घराचे काय हाल होतात. सोहमदादा एकटा होता आणि सोहमदादा खरंच स्वतःचं खूप आवरून घेतो, त्यामुळे तरी, नाहीतर माहीत नाही कसं काही मॅनेज केलेलं असतं. तर पण तरी घरी आल्यानंतर जे काही पेंडिंग कामं होतं ते मी केली, पसारा आवरला, स्वयंपाक केला आणि नंतर मग जे काही आवरायचं होतं ते, तर त्यामध्ये इतके थकले ना मी की नंतर बोलायची इच्छाच नव्हती, त्यामुळे मी काही शूटच केले नाही. आणि आज नेक्स्ट डेला, आज बुधवार आहे आणि आज मी नाही गेले. त्याचं कारण असं की सोहमचा आज क्लास होता आणि मंडेच्या दिवशी आईंना हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं, सो त्या दिवशी मग मिस झाला सोहमचा एक क्लास, कारण आम्ही दोघंही घरी नव्हतो. पण म्हटलं की आज सोहमदादाची टेस्ट होती तर मग आज तर जायलाच पाहिजे. सो म्हणून मग महेश म्हणाले की आज मी थांबतो, तू घरीच थांब म्हणून, आज मी जातो हॉस्पिटलमध्ये. आणि झालं असं की आईंना ICUमध्ये होते ना, तर ICUमध्ये दुपारी 2 नंतर शिफ्ट करणार होते रूममध्ये, तर मग असंही जाऊन अर्धा दिवस मी काय केलं असतं 2-3 तासांसाठी. सो त्याच्यासाठी महेश बोलले की आज मी थांबतो, आज रात्री पण महेशच थांबणार आहे, तर तू एक दिवस घरीच थांब म्हणून आणि बघ जे काही कामं आहेत तुझी पेंडिंग ती कर. तर खरंच सांगते, आज दिवसभरात मी इतकी कामं उरकून घेतली ना, माझी भरपूर कामं उरकून घेतलेली आहे. सो असं अपडेट होतं. आणि आणखी एक सांगायचं आहे मला की कसं असतं ना, कोणी करणारं असेल ना, म्हणजे hospital म्हटलं तर तुम्ही समजू शकता की एक पूर्ण माणूस रिकामा पाहिजे की ज्याला काही कामं नाहीये तो म्हणजे हॉस्पिटलमध्ये थांबू शकतो. पण बाकीचे लोकांचं थोडीशी धावपळ होतेच, मग थोडं ॲडजस्ट करावंच लागतं. आणि कोणीच नसल्यामुळे, आम्ही दोघंच असल्यामुळे थोडी धावपळ होतीये. सोहमदादा घरी एकटा आहे, तर त्याच्याकडे थोडंफार म्हणजे घरी आले घरचं आवरून मग मी निघते, मग दिवसभर तिकडे थांबते, तिथेही थोडंसं, पण पर्याय नाही आहे, कारण करावं तर आपल्यालाच लागणार आहे. आपली आई म्हटल्यानंतर दुसरं कोण करणार नाही का, आपणच करणार. आणि आपल्या आई वडिलांनी आपल्यासाठी किती काय काय केलेलं असतं, त्यांचे किती उपकार असतात, त्याची परतफेड तर आपण कधीच करू शकत नाही. पण त्यांना जेव्हा आपली गरज असते त्यावेळेला आपण त्यांच्यासोबत असणं किती महत्त्वाचं असतं आणि आपलं ते कर्तव्य पण आहे, आपल्याला ते करायलाच पाहिजे. सो म्हणून तर मग महेश आज थांबलेले आणि मी आज घरी आलेली आहे आणि उद्या बघूया, मग मी जाईल आता उद्या. महेशला म्हटलं की मी उद्या थांबेल आईंजवळ म्हणून. आणि आईंचं ऑपरेशन सक्सेसफुल झालेलं आहे, मस्त झालेली आहे सर्जरी वगैरे. आणि मला आठवत पण नाही, मी तुम्हाला सांगितलं पण की नाही कसलं काय होतं म्हणून, म्हणजे कसली सर्जरी होती. तर आईंची नी सर्जरी होती, म्हणजे गुडघ्यांचं ऑपरेशन होतं. एकाच पायाचं केलेलं आहे. त्यांना ज्या पायामध्ये जास्त त्रास होत होता त्या पायाचंच केलेलं आहे, कारण डॉक्टरने एकाच वेळेला दोन नाही सांगितले. कारण आईंची हार्ट सर्जरी झालेली आहे, तर डॉक्टर म्हणाले की रिस्क नको, एका वेळेला दोन नाही करायचं, एकच करूया. सो एका पायाची सर्जरी झालेली आहे आणि आई ओके आहेत. आज दुपारीच महेशचा कॉल येऊन गेला, त्यांचा व्हिडिओ पण झाला, म्हणजे बघून झाला, थोडं चालायला लावलं त्यांनी डॉक्टरांनी तिथे. सो त्याच्यामुळे व्यवस्थित आहेत ते. तर मग आज तर मी नाही, पण उद्या मी जाणार त्यांना म्हणजे भेटायला. मग उद्यापासून तर मी आहेच हॉस्पिटलमध्ये. आणि तुम्हाला हॉस्पिटलमधले अगदी डिटेल व्हिडिओ मी शेअर केलेले नाही आहे. माझ्या लाईफमध्ये काय चाललेलं आहे, काय अपडेट आहे ते तुम्हाला सांगणं, म्हणजे मी प्रत्येक ब्लॉगमध्ये तेच दाखवते, म्हणून त्या उद्देशानेच मी हे ब्लॉग शेअर केलेले आहेत तुमच्यासोबत. आणि अगदी छोट्या छोट्या ग्लिम्स आहेत त्याच शेअर केलेल्या आहेत, खूप डिटेलमध्ये मी असं काहीही दाखवलेलं नाही आहे. तेवढं तर तुम्ही समजूनच जाल की हॉस्पिटलमध्ये असल्यानंतर मला नाही गरज वाटत की एवढे डिटेलमध्ये काही शेअर करावं. एवढे अपडेट देणंसुद्धा मला वाटलं की एवढे अपडेट द्यावे, तुमच्यापर्यंत पोचवावे, म्हणून मी तेवढंच सांगितलेलं आहे. तर अशा प्रकारे आईंची सर्जरी पण चांगली झालेली आहे आणि सगळं ओके आहे. थोडं चाललेली धावपळ वगैरे पण ठीक आहे. आणि आईंचं तेच असतं की मी राहते एकटी, मला काही प्रॉब्लेम नाही आहे, पण एकटं कसं सोडणार नाही का, आणि काय राहायचं एकटं, आपण थोडंफार ॲडजस्ट केलं करायचं ना, ते आपल्यासाठी किती ॲडजस्ट करतात. सो असं आहे. तर हेच होतं मला सांगायचं होतं तुम्हाला, म्हटलं या व्लॉगचा एंडच केलेला नाही आहे, तर असं काहीच होतं. सो आजचा व्लॉग आवडला तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. लवकरच आपली भेट होईल एका छानशा नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना टेक केअर अँड बाय.